महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतात, जो समाज आपला इतिहास विसरतो तो समाज इतिहास निर्माण करू शकत नाही. या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदेशानुसार इतिहास समजण्यासाठी इतिहासाचा हा व्हिडिओ पहा. सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. आज मी तुम्हास जी माहिती सांगणार आहे ती अतिशय महत्त्वाची आहे. त्यासाठी व्हिडिओ थोडा मोठा होईल, परंतु कुठेही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पाहावा, कारण महाराष्ट्रात महार राजा होऊन गेला हेच आपणास दाखवणार आहे. त्यासाठी आजचे शूद्र पूर्वी राजे होते हेही पाहणे गरजेचे आहे, कारण ज्यांना महार राजे होते हे वाक्यच पोटात मुरगळा आणू शकते त्यांना आधीचा इतिहास सांगणे जरूर आहे, जेणेकरून महार राजे होते हे त्यांच्या बुद्धीस पटले नाही तरी नाही म्हणण्याचे धैर्य होणार नाही. तर पाहूयात महाराष्ट्रातील महार राजा व त्याचा वाघेरा किल्ला. अस्पृश्य हे राजे होते व त्यांना आर्यांनी जिंकून गुलाम किंवा दास केले याची माहिती आपणास हिंदू धर्मग्रंथात पुराणात आढळते. जिथे शूद्राचे राज्य आहे तिथे ब्राह्मणाने वास्तव्य करू नये असेही ग्रंथात लिहिल्याचे आढळते. त्यावरून असेच दिसते की शूद्र राजे होते. महाभारतातही पैंजवन याचा उल्लेख आढळतो. पैंजवनाला सुदास दुसरे नाव होते व हा सुदास ऋग्वेदातही आढळतो. त्याची सविस्तर माहिती ऋग्वेदात दिलेली आहे. तसेच पैंजवन शूद्र होता ही माहिती महाभारतातील शांती पर्वातील 60व्या अध्यायातील 38व्या श्लोकात पैंजवन शूद्र असल्याचा उल्लेख आढळतो व विष्णू पुराणात देखील सुदासाचा उल्लेख आढळतो. एक सुदास सागराचा वंशज म्हणून 4थ्या अध्यायात उल्लेख आढळतो. सुदास हा राजा होता व त्याचा राज्याभिषेक विधी ब्राह्मण ऋषी वसिष्ठ यांच्या हस्ते झाला होता. कोणत्या राजाचा महाभिषेक कोणत्या पुरोहिताने केला याची माहिती ऐतरेय ब्राह्मणात दिली आहे व या संबंधात सविस्तर माहिती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित शूद्र पूर्वी कोण होते या प्रकरणात शूद्र पूर्वीचे क्षत्रिय होते यात आपणास मिळू शकते. तसेच आजचे महार हे नागवंशीय होते व ते राज्यकर्ते होते व त्यांची राजधानी नागपूर ही होती व त्याच भागात नाग नावाची नदी वाहते. या नदीला त्यांच्याच नावावरून नागनदी हे नाव पडले आहे असे इतिहासकार सांगतात. तरीही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय म्हणतात ते आपण पाहूयात. दिनांक 14/10/1956 रोजी दसरा सीमोल्लंघनाच्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हिंदू धर्म सोडून बौद्ध धम्माची दीक्षा घेतली व दुसऱ्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिनांक 15/10/1956 रोजी प्रचंड जनसमुदायासमोर सकाळी 10 ते 12 वाजेपर्यंत जे भाषण केले त्यात ते बोलतात, नागलोक आर्यांचे भयंकर शत्रू होते. आर्य व अनार्य यांच्यामध्ये लढाया व तुंबळ युद्धे झाली. आर्य लोकांनी नागांना जाळून टाकल्याचे दाखले पुराणात सापडतात. अगस्ती मुनींनी त्यातून फक्त एक नाग मनुष्य वाचविला, त्याचेच आपण वंशज आहोत. ज्या नागलोकांना एवढा छळ सोसावा लागला त्यांना वर येण्यास कोणीतरी महापुरुष हवा होता. त्यांना तो महापुरुष गौतम बुद्ध भेटला. गौतम बुद्धाचा उपदेश नागलोकांनी सर्व भारतभर पसरविला. असे आपण नागलोक आहोत. नागलोकांची मुख्य वस्ती नागपूर येथे व आसपास होती असे दिसते. म्हणून या शहरास नागपूर म्हणजे नागांचे गाव असे म्हणतात. येथून सुमारे 27 मैलांवर नजीकच वाहणारी जी नागनदी आहे ती नागनदी आहे. अर्थातच नदीचे नाव येथे राहणाऱ्या लोकांवरून पडले आहे. नागांच्या वस्तीमध्ये वाहणारी जी नदी ती नागनदी आहे. तसेच डॉक्टर आह साळुंखे यांचे बळीवंश या ग्रंथात नागमाता व तिच्या दोन मुलांचा उल्लेख आढळतो. दास एकेकाळचे स्वामी वैदिकांमुळे गुलाम व नोकर बनले. दास एकेकाळचे सम्राट पण दरोडेखोर, वैदिकांनी त्यांनाच ठरविले दरोडेखोर. यावर अख्खेच्या अख्खे प्रकरण त्यांनी लिहिले आहे. तसेच दासांचे किल्ले फोडल्याचा देखील उल्लेख आहे व यांची युद्धे प्रथमतः हिमालय प्रदेशात झाली व हिवाळ्यात हिमालयात हिमवृष्टी होत असल्याने दास लोकांनी हिमालयात सुरक्षित किल्ले बांधले होते. तेच शारदीय किल्ले होते व इंद्राने दासांचे शारदीय किल्ले फोडल्याची वर्णने ऋग्वेदात अनेकदा आली आहेत. तसेच महात्मा फुलेंनी तर दासांवर पोवाडाच लिहिला होता व ते कसे सबळ निर्मळ हृदयी होते. हे लोक मूळचे गुलाम नव्हते हे खरे आहे का नाही हे वेदाला विचारा. यासाठी वेदाला चार चौघात खेचा व सत्य वदवून घ्या असे ते म्हणतात. व दस्यू हे 100 किल्ल्यांचे स्वामी होते हे वेदानेच सांगितले आहे असे महात्मा फुले सांगतात. आता आपण सातवाहन राज्यकर्ते यांचाही इतिहास पाहू शकतो.
की ज्यांचे राज्य दक्षिण भारतात होते, जे मौर्य यांचे अधिपत्य मान्य करत होते. नंतर मौर्यांच्या पतनास सुरुवात झाल्यानंतर ते स्वतंत्र राजे म्हणून घोषित झाले. त्यांची राजधानी महाराष्ट्रातील पैठण ही होती व पुणे येथील जुन्नर तालुक्यातील आजचा शिवनेरी किल्ला, जो शिवाजी महाराजांमुळे प्रसिद्धच आहे, तो किल्ला त्यावेळेस सातवाहनांच्या ताब्यात होता. विदेशी व्यापाराचे ते मोठे ठिकाण होते. शिवनेरी किल्ल्यावर जी लेणी आढळते त्यात सातवाहनांचा उल्लेख आढळतो. तसेच नाणेघाट येथेही बौद्ध लेण्या आहेत, त्यातही सातवाहनांचा पहिला राजा सुकर्मी अथवा सतकर्मी याचाही उल्लेख आढळतो व दगडात कोरलेली सर्व शब्द चिन्हे ही पाली भाषेत आहेत व या भागात म्हणजे पुणे मावळ प्रांतात अनेक बौद्ध लेण्या आहेत व त्यात पालीच भाषा दगडावर लिहिण्यास वापरली आहे. तसेच त्यांनी जगप्रसिद्ध अजंठा व वेरूळ या लेण्यांचे निर्माण सातवाहन यांनीच केले होते असे इतिहासात दिसत आहे. व मागे आपण पाहिले की नागांना वर येण्यास गौतम बुद्ध भेटले व त्यांनी बुद्ध धम्म भारतभर पसरविला. जे नाग की ते शूद्र होते व सातवाहनांनीही बुद्ध धर्माचा प्रसार केला होता, परंतु त्यांचेही ब्राह्मणीकरण करण्याचा प्रयत्न केला आहे. त्याला उत्तर म्हणून इतिहासकारांनी पुराव्यासह सातवाहनांचा इतिहास मांडला आहे. त्यासाठी आपण भ्रम का पुलिंदा राजीव पटेल लेखक प्रकाशक सम्यक प्रकाशन यांचे, तसेच भारतीय सिक्कों का इतिहास लेखक गुणाकर मुळे, तसेच the पॅलेग्राफी ऑफ इंडिया लेखक गौरीशंकर ओझा या सर्वांची पुस्तके सातवाहनांचा इतिहास पाली भाषा उपयोग करून संस्कृत कशी आहे किंवा फायदा कसा घेतला गेला याची सविस्तर माहिती दिली आहे. ही सर्व माहिती आपणास आधी सांगण्याचे कारण की जे वेद पुराणांना अतिप्राचीन समजले जाते ते खरे आहे का खोटे याचा उलगडा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेलाच आहे. तरीही त्यात शूद्र राजे होते. नंतर उत्तर भारतात तर हजारो वर्षांचा इतिहास आहे. ज्यांची ज्यांची नावे घेतली जातील ते सर्व त्यावेळेस क्षत्रिय होते. मात्र आज त्यांचे वंशज जे समाजरूपाने शूद्र झाले आहेत. उदाहरणार्थ मौर्य, उत्तर भारतात मौर्य लोक शूद्र समजले जातात. गौतम बुद्धांचे शाक्य गणराज्य राज्यातील लोक जे आजचे शाक्य शूद्र आहेत, परंतु गौतम बुद्धांना छाती बडवून हे क्षत्रिय राजपुत्र म्हणतात. महापद्मानंद, धनानंद हे तर न्हावी समाजाचे होते, ते मगधाचे सम्राट होते. बिंबिसार, बिंदुसार, हर्षवर्धन, गुप्तराजे, अजातशत्रू ही सर्व राजे मंडळी बौद्ध होती व त्यांच्या काळात भारतवर्षात बौद्ध धर्म भरभराटीस होता.
व महाराष्ट्रातही नागवंशीय राजे होते. तसेच सातवाहन काळातही बौद्ध धर्माचा महाराष्ट्रात प्रमुख प्रभाव होता, हे महाराष्ट्रातील असंख्य लेण्यांवरून दिसतच आहे. तसाच एक महार राजा होता. महाराष्ट्रातील नाशिक व ठाणे सरहद्दीवर त्याची राजधानी होती. वाघेरा किल्ला त्याची राजधानी होती. तो किल्ला आजही अस्तित्वात आहे. त्याचा तपशील माझ्या वाचण्यात आला तो असा. नाशिक आणि ठाणे या जिल्ह्याच्या सरहद्दीवर सह्याद्रीच्या घाटमाथ्यावर वाघेरा म्हणून एक जुना डोंगरी किल्ला आहे. तो आता ओसाड पडला आहे. आजूबाजूला कोळी लोकांची वस्ती आहे. तेथे पूर्वी परवारी जातीचा राजा होता अशी माहिती मिळते. पण परवारी जात सेशन्स रिपोर्टात आढळत नाही. महारांना तिकडे परवारी म्हणत असावेत. हल्ली ब्रिटिश पलटणीतून पेन्शन घेतलेले जे कोणी सुभेदार, जमादार कोकणी महार माझ्या ओळखीचे आहेत, त्यांच्या जुन्या सर्व्हिस बुकातून त्यांची जात परवारी अशी नमूद केलेली मी स्वतः पाहिलेली आहे. पूर्वी मद्रासकडे प्रथम परिया पलटणी इंग्रजांनी उभ्या केल्या. त्यानंतर इकडील काही कोकणी महार चांभार इंग्रजी लष्करात भरती झाले. त्यांना चुकून परवारी असे म्हटले असणे संभवनीय आहे. वाघेरीच्या या परवारी राजाचे राज्य गेले. त्यांच्या तैनातीला काही महार कोळी वगैरे सावरगाव, मोरठाण वगैरे ठिकाणी राहत आहेत अशी ऐकीव माहिती आहे. पण हा राजा स्वतः महार, मांग की कोळी होता हे निश्चित नाही. मात्र तो मारला गेल्यावर त्याची बायको सती गेली व जवळ जो घाट रस्ता आहे त्याला हल्ली सती घाट हे नाव आहे असे सांगतात. संदर्भ अस्पृश्यतेचा प्रश्न, पान नंबर 200, विठ्ठल रामजी शिंदे लिखित. वास्तविक या ठिकाणी कर्मवीर वीरा शिंदे यांना परवारी हे कोण अशी शंका येण्याचे कारण नव्हते. त्यांनी स्वतःच परवारी हे महार असावेत असे स्पष्ट म्हटले. परवारी हे महारच होते हे पाहण्यासाठी काही उदाहरणे पाहू. खुसरू खान हा भारताचा राजा होता व तो परवारी जातीचा महार होता याचाही उल्लेख आढळतो. गुजरातेत महारांना परवारी असेही बोलतात. तसेच धेड ही त्यांची उपजात आहे असेही दिसते व परवारी ही महार जात आहे हे प्रोफेसर अजीज अहमद आपल्या Studies in Islamic Culture in the Indian Environment ग्रंथात सिद्ध करतात. तसेच अलेक्झांडर रॉबर्टसन लिखित महार फोल्क यात परवारी महार होत असा उल्लेख आहे. तसेच R. E. इथोव्हेन आपल्या Tribes and Caste of Bombay Province यात परवारी महार असल्याचा उल्लेख करतात व खुद्द विठ्ठल रामजी शिंदेही परवारी हे महार असावेत असा उल्लेख आपल्या अस्पृश्यांचा प्रश्न या पुस्तकात करतात. तर आपण पाहिले वाघेरा किल्ल्याचा राजा पूर्वी महार होता, जो परवारी म्हणजेच महार होता व आजही तिथे सतीघाट उपलब्ध आहे. अशा पद्धतीने एका महार राजाचा किल्ला महार राजे होते हे दाखवत आहे. तरी बहुजन पर्यटकांनी या किल्ल्याला भेट देऊन नतमस्तक व्हावे व कोणती माहिती मिळत आहे का तपासावे, कारण किल्ल्याच्या बाबत आख्यायिका गावात बोलल्या जात असतात, ज्या इतिहासात नोंद नसतील. आपले पूर्वज येणाऱ्या पिढीला आपला इतिहास सांगतच असतात व नवबहुजन दलित लेखकांनी याचे अधिक संशोधन करून मांडावे व कोणास माहिती असल्यास कमेंटमध्ये लिहावे, जेणेकरून या इतिहासाला अधिक प्रकाश झोतात आणता येईल. व तसेच हा महार राजा व त्याचा वाघेरा किल्ला याविषयी ज्येष्ठ साहित्यिक शंकरराव खरात यांचे पुस्तक महाराष्ट्रातील महारांचा इतिहास यात महार राजा शीर्षकाखाली संबंधित माहिती उपलब्ध आहे. हा व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. ज्ञान हे वाटल्याने वाढते या बुद्धाच्या संदेशानुसार व्हिडिओ अधिक शेअर करा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे व्हिडिओ पाहत राहा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. जय भीम, नमो बुद्धाय.